मानकापूरचे सुपुत्र विजय श्रीपती शिंदे या युवकाची गगन भरारी. महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभाग अर्थ व सांख्यिकी संचालनालयामध्ये विजय शिंदे यांची नियुक्ती. मानकापूर व परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव. अत्यंत गरीब व हालाकीच्या दिवसांमध्ये आपले शिक्षण जिद्दीने पूर्ण करून महाराष्ट्रातील रांगोळी, रेंदाळ, हुपरी, तळंदगे येथे महसूल विभागामध्ये प्रामाणिक व जिद्दीच्या जोरावर सेवा बजावल्यानंतर नियोजन विभाग या अर्थ व सांख्यिकी संचालनालयामध्ये बढती मिळाली असून विजय शिंदे हे मूळ मानकापूर गावचे असून मानकापूर सारख्या ग्रामीण भागातील युवकाने जिद्द आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर हे यश मिळवल्यामुळे संपूर्ण निपाणी, चिकोडी, हातकणंगले, कागल तालुक्यातून विजय शिंदे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सध्या विजय शिंदे हे ट्रेनिंगसाठी नाशिक येथे गेले असून नाशिकवरून आल्यानंतर त्यांच्या कामकाजाची सुरुवात होणार आहे. नियोजन विभागाच्या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल तळंदगे येथील चांदी उद्योजक मुकुंदराव कुंभार यांनी विजय शिंदे यांचा हृदय सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.